वाकोडी येथील शेतकऱ्याची कापूस व्यापाऱ्याकडून फसवणूक, शेतकऱ्यावर आली आत्महत्या करण्याची वेळ. पीडित शेतकऱ्याची उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांच्याकडे कापूस व्यापारी नीना दिगंबर घुले वर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. मलकापूर तालुक्यातील वाकोडी येथील अल्पभूधारक शेतकरी ललित ज्ञानदेव पाटील यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांच्याकडे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दिलेल्या तक्रार अर्जात म्हटले आहे की, पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मलकापूर तालुक्यातीलच भालेगाव येथील कापूस व्यापारी नीना दिगंबर घुले याला पंधरा क्विंटल साठ किलो कापूस नऊ हजार रुपये प्रति क्विंटल या दराने विकत दिला होता व सदर कापसाचा मोबदला एकूण किंमत एक लाख चाळीस हजार चारशे रुपये दोन महिन्यात नीना घुले याने देण्याचा ठराव झाला होता. ठरल्याप्रमाणे दोन महिने झाल्यावर दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला सदर व्यापाऱ्यास कापसाच्या मोबदल्याची रक्कम मागितली असता सुरुवातीला सदर व्यापारी उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. मला कापसाच्या व्यापारात तोटा झाला, सध्या पैसे नाहीत, आले की देतो, अशी कारणे सांगू लागला. सदर व्यापारी नीना घुले याच्याकडे फोनद्वारे व प्रत्यक्ष भेटून खूप तगादा लावल्यानंतर त्याने अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पन्नास हजार रुपयाचा चेक दिला व उर्वरित रक्कम रुपये नव्वद हजार चारशे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे पहिले आठवड्यात देण्याचे नीना घुले यांनी सांगितले होते. ठरल्याप्रमाणे उर्वरित रकमेची नीना घुले यांच्याकडे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात प्रत्यक्ष भेटून मागणी केली असता, तुझे पैसे देत नाही, तुला जे करायचे ते करून घे, माझे पोलीस खात्याशी घनिष्ठ संबंध असून माझे कुणीही काही वाकडे करू शकत नाही, असे म्हणून पोलिसात तक्रार दिल्यास उर्वरित रक्कम न देण्याची व जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आल्याचे अल्पभूधारक शेतकरी ललित ज्ञानदेव पाटील यांनी तक्रार अर्जात म्हटले आहे. सदर तक्रार अर्जाच्या प्रती गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, पोलीस आयुक्त अमरावती व जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा व पोलीस निरीक्षक मलकापूर यांना पोस्टाने पाठवण्यात आले आहेत. आधीच अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्याच्या समोर नीना घुलेच्या रूपात नवीन सुलतानी संकट उभे ठाकले आहे एवढे मात्र खरे. सदर व्यापारी नीना दिगंबर घुले याच्यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करते याकडे तालुकावासियांचे लक्ष लागले आहे.